नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आज 14 नोव्हेंबर, भारताचे माजी पंतप्रधान आणि त्या काळचं लाडकं व्यक्तिमत्व पंडित जवाहरलाल नेहरु यांचा आज जन्मदिन. मंडळी, कुलदीप नय्यर हे ज्येष्ठ पत्रकार, लेखक ह्यांचे हे नेहमी नेहरूंवर टीका करत असत सतत. म्हणजे नेहरूशी त्यांचं वैचारिक, राजकीय सगळं हार्डवेअर म्हणू आपण. तर त्यांना एकदा एक ज्येष्ठ पत्रकार, लेखक, त्यांचे मित्र म्हणजे त्यांना भेटायला गेले आणि त्यांना विचारलं त्यांनी की कुलदीपजी, तुम्ही जे नेहरूंवर नेहमी टीका करत असता आणि त्यामध्ये तुम्ही तुमच्या एका पुस्तकात असा उल्लेख केलेला आहे की नेहरूंना त्या काळात नेहरू आणि लॉर्ड माउंटबॅटन यांच्या पत्नी यांच्या संबंधाबाबत तुम्ही चर्चा केलेली आहे, त्याच्यामध्ये टीका केलेली आहे आणि तुम्ही असं त्यात म्हटलेलं आहे की म्हणजे कुलदीप नय्यर यांनी की नेहरूंचं एक टपाल घेऊन एक विमान लंडनला जायचं आणि ते लॉर्ड माउंटबॅटन यांना द्यायचं, यांच्या पत्नीला दिलं जायचं आणि मिसेस माउंटबॅटन यांचं टपाल एक विमान घेऊन इकडे म्हणजे भारतात यायचं. यात तथ्य काय, तुम्ही कशाच्या आधारे हे तुम्ही सांगता? तर ते म्हटले नाही, मी लिहिलेलं बरोबर आहे. परंतु इतक्यात त्यांची पत्नी, कुलदीप नय्यरांची पत्नी, ती बाहेर आली लगेच आणि त्या असं म्हणाल्या, म्हणजे त्या म्हणजे 80च्या घरातले, हे कुलदीप नय्यर हे 90तल्या घरातले, लक्षात घ्या. तर एका पतीसोबत म्हणजे 50-60 वर्षाहून अधिक काळ संसार केलेली पत्नी असं म्हणाली, स्त्री असं म्हणाली की भाईसाहेब, तुम्ही यांचं काही ऐकू नका. समोरच्या व्यक्तीला म्हणाली, भाई तुम्ही यांचं काही ऐकू नका, हा माझ्या लग्नाला एवढी वर्षे झाली, 50 वर्षाहून अधिक वर्ष झाली लग्नाला माझ्या, यांच्यासोबत एवढा वर्ष संसार करते, परंतु हा मनुष्य नेहरू द्वेषाने एवढा का पछाडलेला आहे हे मला आजवर कळलेलं नाही. तर यांच्या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवू नका. थोडक्यात सांगायचं झालं तर ह्या सगळ्या कपोलकल्पित कथा, ऐकीव कथा, त्याला काही वास्तवाचा आधार नाही आणि नेहरूने कधी ते मनावर घेतलं नाही. मंडळी, अशा माणसांसोबत म्हणजे नेहरूंबाबतचे अनेक फोटो असेच ते परदेशात त्यांचे फोटो असले, चुंबनाचे त्यांचे फोटो दाखवले जातात. तर एक जो फोटो आहे त्यातलं तथ्य कधी तपासलं गेलं नाही. तर एक त्यांची भाची, ती त्यांना विमानतळावर भेटायला आली होती, तिचा तो फोटो आहे, सख्या बहिणीची कन्या. आणि एक फोटो तो बहिणीसोबतचा आहे. तिसरा एक फोटो बघायला मिळतो आपल्याला की सिगारेट पेटवून देत आहे, तर तो जो फोटो आहे नेहरू सिगारेट पेटवून देत आहेत असा एक फोटो आपल्याला दिसतो. तर ते सिगार ते लंडनमध्ये पूर्वी ब्रिटिश राजवटीमध्ये प्रतिष्ठेचं लक्षण मानलं जायचं की सिगार आपण गेलेल्या पाहुण्याने सिगार पेटवून देणं, ते प्रतिष्ठेचं लक्षण मानलं जायचं. त्यांच्या काही चालीरीती होत्या. बाकीचे सगळे फोटो हे असे कपोलकल्पित आणि ते अर्थाचा अनर्थ करणारे, अपप्रचार करणारे असेच. दुसरी गोष्ट मंडळी अशी आहे की आपल्याला म्हणजे नेहरूंविषयी एवढी बदनामी किंवा एवढा अपप्रचार का केला गेला किंवा त्यांच्यावर टीका का केली जाते, तर त्यातलं तथ्य असं आहे, खरं असं सांगायचं असं की नेहरूंचे विचार हे काळाच्या पुढचे होते. काळाच्या पुढचे विचार असणारी माणसं, त्यांचं आकलन, त्यांच्या विचारांचं आकलन हे लगेच होत नाही. उद्दिष्टांचं, त्यांच्या दूरदृष्टिकोनाचं आणि त्यांच्या विचारांचं आकलन हे सर्वसामान्य माणसाला लगेच होऊ शकत नाही. कारण अशा थोर माणसाचे विचार, अलौकिक माणसाचे विचार हे काळाच्या पुढचे असतात. त्यामुळे आपला गैरसमज होत असतो. आपण विचार किती क्षुल्लक करत असतो, कोणत्या पातळीवर करत असतो, आपण विचार फार सामान्य पातळीवर करत असतो आणि हे विचार मोठ्या पातळीवर करत असतात. ते 100-50 वर्षानंतरचा विचार करतात. आपण आजचा विचार फक्त करतो, हे भविष्याचा विचार करतात. हे 100-200 वर्षांनी काय असेल त्याचा विचार करत असतात. थोडक्यात आपल्याला जे दिसतं तिथं आपण थांबतो आणि आपल्याला जे दिसत नाही त्याच्या पलीकडं हे जातात. पलीकडची नजर यांची आहे, थोर नेत्यांची असते. त्यामुळे आपल्याला आकलन न झालेले विषय असतात, असे अनेक विषय असतात, ते आपलं आकलन होत नाहीत, मग आपल्याला समजत नाही की मग आपण अशा व्यक्तीवर टीका करायला लागतो की आपल्या आकलनाच्या बाहेर सगळं असतं. आपल्याला त्यांचे विचार समजत नाहीत, मानवत नाहीत, पेलवत नाहीत. त्यांची उद्दिष्ट, त्यांची ध्येयधोरणं, त्यांची उदात्तता, त्यांची उदारता हे आपल्याला अशा मोठ्या माणसांचे जे विचार असतात, त्यांचं वर्तन असतं, त्यांचं व्यक्तिमत्व असतं, ते आपल्या सामान्य माणसाच्या कुवतीच्या, वैचारिक क्षमतेच्या आणि आकलनाच्या पलीकडचं असतं. नेहरूंच्या बाबतीतही असंच झालं की काळाच्या पुढचा विचार करणारं व्यक्तिमत्व. म्हणजे नेहरू जेव्हा पंतप्रधान झाले त्यावेळी देशाची स्थिती काय होती? सतत सुई देशात बनत नव्हती, काही देशात बनत नव्हतं. किती आपली आर्थिक स्थिती काय होती? नेहरूंनी पदरचे 100 कोटी रुपये त्यात टाकले. नेहरू हे राजघराण्यातले, त्यांचं आडनाव नेहरजवळ म्हणून नेहरू आडनाव झालं त्यांचं. ते खरं तर काश्मीरचे, पण त्यानंतर ते दिल्लीत आले आणि एका नेहराजवळ ते राहिले म्हणून त्यांचं नाव नेहरू झालं.
परंतु नेहरूंनी एवढे कोट्यधीश घरामध्ये कुटुंबात जन्माला आले, त्यांचं स्वतःचं अलाहाबाद इथलं त्या काळचं कोट्यवधी रुपयाचं घर त्यांनी त्या काळात काँग्रेसला दान केलं. काँग्रेसला त्या काळात त्यांनी दान केलं. नेहरूंचं वैशिष्ट्य असं आहे की देशामध्ये त्या काळात उद्योगधंदे, नेहरूंनी पायाभूत उद्योग आणले, पायाभूत सुविधा पहिल्या उभारल्या, मोठमोठे उद्योग उभारले, त्यामुळे रोजगार निर्माण झाला, त्यामुळे शैक्षणिक सुविधा निर्माण झाल्या. IIT, IIM, ISRO अशा मोठमोठ्या गोष्टी या नेहरूंनी उभारल्या, त्याच्या पायाभरणी नेहरूंनी केली. त्यामुळे आज लाखो करोडो देशामध्ये इंजिनियर दिसत आहेत, डॉक्टर दिसत आहेत, तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. आज चंद्रावर आम्ही गेलो, मंगळावर जात आहोत, ही सगळी प्रगती आहे. वैज्ञानिक क्षेत्रात आज आपली केवढी प्रगती आहे, ह्या सगळ्याचा पाया हा नेहरूंनी घातला. त्यामुळे नेहरू हे आधुनिक भारताचे निर्माते जनक असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही की त्यांनी तो आधुनिक भारताच्या उभारणीचा पाया हा नेहरूंनी भक्कम केला. त्यानंतर मग त्याच्यावर इमारत अनेकांनी उभी केली, ती कळस जो आहे तो अनेकांनी चढवला, आपापल्या परीने प्रयत्न केले, पण मुख्य पाया जो लागतो, पायाभरणी भक्कम असेल तरच तुम्ही इमारत उंच किती उंच उभारू शकता. नेहरूंनी देशाला काय दिलं असेल तर मुख्य लोकशाही दिली. नेहरूंवर त्या काळात इतकी टीका होत असे, पण नेहरूंनी कधी मनावर टीका मनावर घेतली नाही, ती टीका हसतमुखाने स्वीकारली. किंबहुना नेहरूंची एवढी ताकद होती, पण त्यांनी कार्यकर्त्यांना कधी आदेश दिला नाही की ह्यांची मोडतोड करा, ह्यांना हे दाखवा, ह्याला प्रतिकार करा, असं कधीही दाखवलं नाही. ते अहिंसेचे पुजारी होते. गांधीजींच्या विचारावर त्यांची श्रद्धा होती, त्यामुळे कधी प्रतिकार त्यांनी केला नाही, ते त्यांच्या मार्गाने चालत राहिले. एक त्या काळात एका नेहरू पंतप्रधान झाल्यानंतर एका तरुण मुलीनी, एका तरुण महिलेने त्यांची कॉलर पकडली जाऊन रागाने, संतापाने, आणि ती म्हणाली, तुम्ही स्वातंत्र्य मिळाल्यावर पंतप्रधान झालात, आम्हाला काय मिळालं? नेहरू म्हणाले, मी पंतप्रधानच झालो, पण तुला काय दिलं असेल या देशाने, तर तुला पंतप्रधानाची, देशाच्या पंतप्रधानाची कॉलर पकडण्याचा तुला अधिकार दिला, अजून काय पाहिजे? आणि हे खरं आहे, नेहरूने देशाला लोकशाहीची देणगी दिली आणि आपल्या सर्वांना अधिकार मिळाले. मनुष्य खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाला, सर्वाधिकारी झाला, सार्वभौम झाला. ही देणगी आहे, ही फार मोठी स्वातंत्र्याची आपली जमेची गोष्ट आहे की सामान्य माणसाला अधिकार मिळाला.
त्यामुळे हे नेहरूंचं विशेष म्हणजे कर्तृत्व आहे. मंडळी, माणूस शेवटी कितीही चांगला वागला, काही झालं तरी त्याच्यावर टीकाही होतच असते, पण तो मनुष्य शांतपणे मार्गक्रमण करत असतो. नेहरूंच्या बाबतीत असंच होत गेलं. नेहरूंच्या बाबतीत सांगायचं झालं तर खूप गोष्टी नेहरूंच्या बाबतीत ह्या सांगता येतील, परंतु आधुनिक काळाची जी गरज ओळखून आणि आधुनिक दृष्टिकोन ओळखून, भवितव्य देशाचं ओळखून, तरुण पिढीसमोरची उद्दिष्ट आणि गरजा ओळखून, भविष्याचा विचार करून भविष्याचा वेध घेणारा नेता म्हणजे नेहरू. आणि विशेष म्हणजे नेहरूंचं एक आणखी एक वैशिष्ट्य, ठळक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे की नेहरूंच्या नावावर जन्मापासून शेकडो सातबारे होते, परंतु नेहरू ज्या वेळेला गेले त्यावेळेला नेहरूंच्या नावावर एकही सातबारा नव्हता. शेकडो सातबाऱ्यांचा मालक असणारा, शेकडो हजारो एकर जमिनीचा मालक असणारा जमीनदार नंतर जवळजवळ भूमिहीन असल्यासारखा होतो. एकही सातबारा नेहरूंच्या नावावर नव्हता. त्यांच्या मृत्यूपश्चात सगळी जमीन त्यांनी राष्ट्राला अर्पण केली होती. 98% जमीन नेहरूंनी आपली 98% संपत्ती, सर्व प्रकारची संपत्ती, स्थावर जंगम अशी 98% संपत्ती ही त्यांनी राष्ट्राला अर्पण केली. तेव्हा गांधीजींनी सांगितलेलं निसंगत्व, विरक्ती असेल, हे त्यांनी प्रत्यक्षामध्ये कृतीत आणली, आचरणात आणली. तर असे हे पंडित जवाहरलाल नेहरू. विशेष म्हणजे इंदिरा गांधींना जेव्हा पंडित नेहरूंचं निधन झालं त्यावेळेला इंदिरा गांधींना असं वाटलं होतं की आपल्या वडिलांनी आपल्यासाठी खूप संपत्ती ठेवली असेल, तो पण त्यांनी कधी बघितलेलं नव्हतं. त्यांना वाटलं असेल की आपण वारसदार आहोत, मी संपत्ती खूप असणार. परंतु त्यांना गेल्यानंतर समजलं की जेव्हा त्यांच्या मुलांना इंदिराजींच्या मुलांना त्यांना म्हणजे राजीव आणि संजीव यांना, संजीव गांधी यांना लंडनला ठेवायचं होतं, राजीव आणि संजय गांधी यांना शिकायला इंदिरा गांधींना. ते म्हणून इंदिरा गांधींनी त्यांच्या सचिवाला सांगितलं की आपल्या ब्रिटनमध्ये घर बघा. तेव्हा त्यांच्या PAने सांगितलं की नेहरूंची म्हणजे तुमच्या पिताश्रींनी काही पैसे ठेवलेले नाहीत, आपल्याकडे घर घ्यायला पैसे कुठे आहेत? लंडनमध्ये घर घ्यायला इतपत पैसे लागतात, तेवढे पैसे पंडितजींच्या खात्यामध्ये नाहीत. तेव्हा इंदिराजींना समजलं आणि तेव्हा इंदिराजी असं म्हणाल्या की माझे वडील संत होते.
म्हणजे नेहरूंच्या पश्चात त्यांना हे कळलं की आपल्यासाठी आपल्या वडिलांनी काही प्रॉपर्टी ठेवलेली नाही. आणि नेहरू हयात असेपर्यंत इंदिरा गांधी ह्या खासदार नव्हत्या, लोकसभेच्या नव्हत्या, राज्यसभेच्या नव्हत्या, किंबहुना आमदारही नव्हत्या, कोणत्याही पदावर नव्हत्या. त्यामुळे असे पंडित जवाहरलाल नेहरु हे आधुनिक भारताचे त्यांना निर्माते म्हटलं. आधुनिक भारताच्या पायाभरणीचा ज्यांनी पाया भक्कम केला अशा पंडित नेहरूंना मी आपणा सर्वांच्या वतीने यांच्या जन्मदिनी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.